नमस्कार मित्रांनो, सर्वांना नमस्कार. सातारचा वाघ या चॅनलवर सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आपण काढून दाखवणार आहे प्राण्यांचे आवाज. आज आपण प्राण्यांचे आवाज म्हणलं, बरेच दिवसापासून इच्छा होती माझी तुम्हाला प्राण्यांचा आवाज काढून दाखवण्याची, तर आता मी प्राण्यांचे आवाज काढणार आहे. तरी सर्वांनी ऐका आणि कसे काय वाटतात ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा आपल्याला कसे काय वाटणार ते वाटले ते. आता आपण एक कुत्र्याचा आवाज काढतोय. कुत्र्याचा, छोटं कुत्रं असतं ना, त्या छोट्या कुत्र्याचा आवाज काढतो. मोठ्या कुत्र्याचा आवाज, मोठ्या. त्याच्यानंतर आता आपण काढणार आहोत बकरीचा आवाज, बकरीचा, शेळीचा आवाज काढू, शेळीचा आवाज काढतो. त्याच्यानंतर आपण काढू बोकडाचा आवाज. त्याच्यानंतर आपण बोकडाचा आवाज काढू बरं का. त्याच्यानंतर आपण काढू लहान बाळाचा आवाज. लहान बाळ, छोटं बाळ असतं ना, एकदम लहान बाळ, ते लहानपणी एकदम लहान बाळ असतं, ते लहानपणी कसं रडतं त्याचा आवाज काढतो.
आता तुम्हाला हे आवाज कसे कसे वाटले ते कमेंट करून आहे ना, कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. सर्वांनी कमेंट करून नक्की सांगा सर्वांनी कसे काय आवाज वाटले ते. आणि ह्याच्यानंतर बी आपण एक प्रॅक्टिस करून आपण तुम्हाला आवाज काढून दाखवीन. कुठल्या तरी प्राण्यांचे आपण प्रॅक्टिस करून आवाज करून दाखवीन. तुम्ही सर्वजण आपल्याला सपोर्ट करता त्याच्याबद्दल आणखी एकदा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. आणि असंच आपल्याला सपोर्ट करा, आपल्या सातारचा वाघ या चॅनलला सपोर्ट करा सर्वजण. आणि माझा हे आवाज कसे काय वाटले ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सर्वांनी कमेंट करा आणि सांगा आपल्याला कसे काय आवाज वाटले ते. म्हणजे आपल्याला प्रोत्साहन भेटतं. सर्वांनी कमेंट केले तर आपल्याला प्रोत्साहन येतं, अजून आपल्याला प्रोत्साहन भेटतं. ओके ओके, सर्वांना नमस्कार, नमस्कार.